नमस्कार. भाभीजी घर पर हे मधील आपल्या सौंदर्याने अभिनेत्री नेहा पेंडसेने सर्वांनाच वेड लावले होते. तिने काही कारणास्तव ती मालिका सोडली होती आणि तिच्या जागी सौम्या टंडन देखील आपल्याला दिसली होती. तर आता खूप वेळानंतर आता पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर आपल्याला ती पाहायला मिळणार आहे एका नव्या मालिकेतून. तर ही मालिका म्हणजेच May I Come In Madam. ही मालिका नुकतीच स्टार भारत वाहिनीवर सुरू झाली आहे. नेहा पेंडसे हिने इंस्टाग्रामवर फोटो शेअर करत लिहिले की पाच वर्षांचा दुरावा आता संपला आहे. मे I come in मॅडमचे नवीन एपिसोड आजपासून तुमचे झाले. मला आशा आहे की तुम्हाला नक्कीच ही मालिका आवडेल. भेटूयात साडेनऊ वाजता फक्त स्टार भारतवर. या मालिकेत नेहा मॅडमच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. यात ती ग्लॅमरस अंदाजात पाहायला मिळणार आहे. नेहाचे चाहते तिला पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी खूपच उत्सुक झालेले आहेत. तसेच नेहा पेंडसेने तिच्या करिअरमध्ये खूप काम केले. तिने केवळ हिंदीच नाही तर मराठी, तेलुगू, तमिळ, मल्याळम आणि कन्नड इंडस्ट्रीमध्येही काम केले आहे. तिने चित्रपटांमध्येही दमदार अभिनय केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.